तर या साईडला प्रवेशद्वार लागलेला आहे. तुम्ही येणार गवत नसणार तेव्हा सांभाळून या, आणि मेन तर गवत असताना सांभाळून या, कारण समजणार नाही आपल्याला गवत किती आणि किती खायला कुठे पाय आपला सरकू शकतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा ही अशी दरी आहे इकडे. तर इकडून येताना म्हणजे सरळ येताना इथून वेग कमी होतो. हे बघा कालाप्रमाणे आहे ना याच्यामध्ये ना, हे बघा दगड माती वगैरे साजून भुज. हा पॅच आहे ना जरा थोडासा रिस्की आहे. मासे आहेत, मासे चावतात बाबा. तर चला मित्रांनो, आज परत आम्ही trekking ला चाललेलो आहोत. तर आता आम्ही बाईकवर आहे. आपला छोटा भाऊ आकाश. आज आपला टार्गेट आहे तुंग्याचे. तुंग्यावरून परत आम्हाला तिकोना जायचं आहे, कारण की गेल्या वेळेस आम्ही तिकोना गेलो होतो तर धुका वगैरे भरपूर होता, पावसाचे ढग भरपूर होते. आज पण धुकं भरपूर आहे, पण हे पावसाचे ढग नाही, हे धुकं आहे. हे जाईल म्हणजे दुपारपर्यंत, तर बघूया. तर तुम्ही समोरचं पण हे बघा भरपूर धुकं आहे. आता आपण बदलापूर क्रॉस केला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण तुंग किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. तर या साईडला बाईक वगैरे पार्क करता येते आणि जास्त करून गाडी गाडी पुढेच येते आपली बाईक, म्हणजे पायथ्या लगतच येते आणि जास्त trekking नाही इकडे. बघा इथे जवळच आपण पार्क केली गाडी आणि इथे समोर चालू ना तर इथं विरगली आहे इकडे. आणि या साईडला स्टेप्स लागल्यात, पायऱ्या.
आणि आपण इथं थोडे अंतरावर दहा मिनटं झाली आपल्याला चढून. आणि इथे मस्त हनुमानाची मूर्ती आहे छोट्या केवमध्ये. तर मित्रांनो आपण मारुतीचं दर्शन घेतलं ना, तर इथे इथे थोडे वरती पण पायऱ्या आहेत ना. इथे हे बघा दोरखंड बांधलेलं आहे इथे. तर आपण असं धरूनच जा, कारण की पायऱ्या पण चिकट झालेल्या आहेत आणि सटकू शकता. तर आपण पुढे थोड्याच अंतरावरती आलो ना पुढे अजून, तर इथे आपल्याला केव बघायला भेटते. अगोदरच्या कालामध्ये इथे माऊली लोक बसायचे पहारे करायला. या साईडला बघू शकता तुम्ही. तर या साईडला प्रवेशद्वार लागलेला आहे. हा दरवाजा बघा सर, अजूनपर्यंत जसाच्या तसाच आहे. हा ओरिजिनल दरवाजा आहे. आणि हे बघा, हे का लावतात माहिती आहे तुम्हाला, म्हणजे शत्रूने हमला केला तर त्याच्यासाठी स संरक्षणासाठी, म्हणजे दरवाजा लवकर तुटू नये आणि शत्रू शत्रूला काहीतरी नुकसान व्हावं म्हणून हे लावलं असते. तर हा तुम्ही बघू शकता किती भारी आहे अजून. आणि इथून आता हे बघा तटबंदी आणि बुरुज वगैरे लागले आहेत इकडे या साईडला. तर मित्रांनो हा पहिला प्रवेशद्वार लागलेला आहे ना, इकडे पण बुरुज आहे. तर या साईडला पण रस्ता गेलेला आहे. पहिला आपण तिकडे पण तटबंदी आणि बुरुज वगैरे आहे, पहिला आपण तो करून घेऊ तिकडचा. तर मित्रांनो आता आपण तो तुम्हाला दाखवलं अगोदरचा प्रवेशद्वार लागला होता, तर आपण तिकडून इकडे आलो. तर या साईडला आहे ना, या साईडला दरी आहे. आता तुम्हाला ना इथे गवत दिसते, पण जेव्हा गवत नसतो ना तर इथून भन्नाट वाटत असेल. आता आपल्याला भीती नाही वाटणार, पण जेव्हा तुम्ही येणार गवत नसणार तेव्हा सांभाळून या. आणि मेन तर गवत असताना सांभाळून या, कारण समजणार नाही आपल्याला गवत किती आणि किती खायला कुठे पाय आपला सरकू शकतो. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा ही अशी दरी आहे इकडे, तर सांभाळून या. तर आपण ज्या रस्त्याने आता तुम्हाला दाखवलं आपण आलो, तर त्या रस्त्याने इकडे आलो का हा इथे पहिला बुरुज तटबंदी आहे इकडे.
तर मित्रांनो मस्त ड्रोन फ्लाय करून घेऊया. पावसाचे ढग ते दिसतात, तर जरा जास्त येणार नाही ते, येता जाता पाऊस आहे. तर आपण हे बघा आता आपल्याला तिकडे पण जायचं आहे त्या साईडला वरती.
तुंग हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. तुंग किल्ला हा समुद्रसपाटीपासून तीन हजार फूट उंचीवर असून हा गिरिदुर्ग प्रकारातील आहे. याची चढाई सोपी आहे. तुंग किल्ला हा पुणे जिल्ह्यातील महाराष्ट्र भारत जवळचे गाव लोणावळा आहे. अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी झालेल्या पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी जयसिंगला दिलेल्या तेवीस किल्ल्यांपैकी तुंग हा एक किल्ला होता. या गडावर जाणाऱ्या सर्व वाटा पायथ्याच्या तुंगवाडीतून जातात. या वाडीतून गडावर जाण्यास साधारण एक तास लागतो. गडमाथा तसा लहान असल्यामुळे एक तासात सर्व गड पाहून होते.
तर हा प्रवेशद्वार आहे पहिला. तर इथून आपण या साईडून गेलो होतो बघा. आता तुम्ही ड्रोन शूट वगैरे बघितले ना तिकडून. तर इकडे पण बुरुज वगैरे लागलेले तिकडे, त्या साईडला पण शक्यतो म्हणजे प्रवेशद्वार असू शकते, दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया. आणि वरतून पण टॉप व्ह्यू आपल्याला घ्यायचं आहे मस्तपैकी. किल्ला ते एक नंबर वाटते. हे बघा इथे पण प्रवेशद्वार आहे आणि हा गोमुख आहे, हा हनुमानद्वार आहे. हा बघा इथं हनुमानाची मूर्ती मूर्ती आहे इकडे दगडामध्ये कोरीव केलेली. तर तुम्हाला माहिती असेल. आणि म्हणजे कसा शत्रूंनी सरळची सरळ असला तर कसा हमला पटकन करू शकते. गोमुखीचा आकार असल्यावर कसा म्हणजे पटकन शत्रू यायला भेटत नाही आणि आक्रमण करायला भेटत नाही. तर इकडून येताना म्हणजे सरळ येताना इथून वेग कमी होतो, समजलं? वेग कमी व्हावा म्हणून असा गोमुखीचा आकार प्रत्येक गडावरती आपल्या शिवाजी महाराजांच्या गडावरती बनवलेले आहेत. तर इकडे देवळ्या देवळ्या दिसतील तुम्हाला, मावळ्यांसाठी पहारेकरांसाठी बसण्यासाठी जागा बनवली आहे.
पवन मावळ प्रांतातील तुंग किल्ला हा एक घाटरक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. पूर्वी बोरघाटामार्गे चालणाऱ्या वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत असे. या किल्ल्यावरून पवन धरण, लोहगड, विसापूर, तिकोना, मोरगिरी, पवन मावळ हा सर्व परिसर नजरेत येतो. या किल्ल्याला तशी वैभवशाली परंपरा लाभलेली नाही.
मात्र सोळाशे सत्तावन्नमध्ये मावळ प्रांतातील इतर किल्ल्यांसमवेत हा किल्ला देखील स्वराज्यात सामील झाला होता. सन सोळाशे साठमध्ये या भागाच्या सुरक्षेसाठी नेताजी पाळकर यांची नियुक्ती झाली. जयसिंग माने आणि दिलेर खानाने आपल्याला स्वारीच्या वेळी सहा मे सोळाशे पासष्ट रोजी तुंग आणि तिकोना या भागातील अनेक गावे जाळली, पण हे किल्ले मात्र जिंकू शकले नाही. बारा जून सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरच्या तहानुसार अठरा जूनला कुबाद खानाने हलाल खानाने व इतर सरदारांसोबत ह्या परिसराचा ताबा घेतला.
सॉरी, तर आपण इथे पुढे आलो ना थोडा, तर आपण तो पॉईंट करून आलो. आणि इथे बघा, हे इथे टाकं पण आहे, मस्त मोठा पाण्याचा टाका आहे इथे. आणि या साईडला बघू शकता गणपती मंदिर आहे, गणेश मंदिर, गणेश मंदिर आहे. हां बरोबर, हे बघा, हा तुम्ही बघू शकता गणेश मंदिर आहे. आणि हे समोर ना कचेरीचे जोते आहे, जे वाड्याप्रमाणे वाडा असतो ना आपला तसा ह्या. याच्यामध्ये आता रानकेली उगवली आहे सगळी, बघा रानकेली आहे तिकडे. याच्यामध्ये झाडं वगैरे वाढलेली आहेत. ही माहिती तुम्ही पढू शकता व्हिडिओ पॉज करून. तर आपल्याला आता हा तो तो टार्गेट आहे तिकडे, त्या साईडला जायचं आहे आपल्याला. चला, ही मिकी माऊस फुलं आहेत, मिकी माऊस तुम्हाला दाखवतो क्लोज करून. हे बघा, ही दाखवू बघू शकता तुम्ही. ही सोनकीची फुलं नाहीत मित्रांनो, ही मिकी माऊस फुलं आहेत. मग दाखवतो तुम्हाला हे इकडे, हे बघा, हा तुम्ही तोंड बघू शकता, मिकी माऊस असतो ना आपल्या कार्टूनमधला, हा बघा तसं आहे. इथे भरपूर आहेत. तीस टक्के आपल्याला चढायचं बाकी आहे. आणि या या साईडला कॉर्नरला आहे ना, म्हणजे वरती एकदम पूर्ण आपण टोकापर्यंत पोहोचायच्या अगोदर इकडे या बघा, या रस्त्याला आलो आपण. आणि या साईड या साईडला पावना लेक आहे. तर या साईडला पावना लेक आहे, तर तुम्हाला इकडे बघा हा हा पावना लेक आणि बघा हा लोहगड आणि हा विसापूर. इथून म्हणजे तुंगवरून आपल्याला दिसते तो बघा, हा लोहगड इकडे आणि हा विसापूर.
हा बघा, हा रस्ता वरती गेले गडावर, वरती पूर्ण टोकावर तिकडे त्या साईडला. आणि इथे आपल्याला स्तंभी टाकं भेटते बघायला, या साईडला आहे वाटते, बघूया. हे बघा कालाप्रमाणे आहे ना याच्यामध्ये ना, हे बघा दगड माती वगैरे साजून बुजून गेले पूर्ण. आतमध्ये, अरे आतमध्ये आहे रे मित्रांनो, आतमध्ये नाही ना, भरपूर आतमध्ये नाही, तर इथून दाखवता येत नाही काय, बॅटरी पण नाही आणली. तर मित्रांनो तुम्हाला ना तिकडे पण एक स्तंभी टाकी दाखवली, तर त्याच्या पुढे पण अजून एक टाकी आहे. तर या साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा इथे पण एक टाकी आहे पाण्याची. आता तो होल दिसतो ना, होल, हे पूर्ण पाणी भरलेलं आहे. याच्यामध्ये तर जास्त एवढं भरलेलं नाही, म्हणजे टा दगड वगैरे पडलेली आहेत. तुम्ही बघू शकता आतमध्ये पाण्यामध्ये पण दगडं वगैरे दिसतात. आणि हे बघा पूर्ण आतमध्ये, आतमध्ये म्हणजे आतमध्ये कोरलेली टाकी आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता इथे केली लागली, तर रान केली आहे ती मस्त की. हा बघा फुल आहे त्याचा. तर आपण आता स्तंभ टाकी बघून आलो आपण. तर या साईडून नाही बघा, हा पॅच आहे ना जरा थोडासा रिस्की आहे, सांभाळून चढा काळजीपूर्वक. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण गडाच्या टॉपवरती पोहोचलेलो आहोत. तर हा बालेकिल्ला हा तुम्ही भगवा आपला बघू शकता. आणि या साईडला मंदिर आहे. अरे मासे चावतात, अरे मासे चावतात. तर या साईडला देवीचं मंदिर आहे, तुंगाई देवीचंच वाटते, तुंगाई देवीचं मंदिर आहे. तर या साईडला तुम्ही बघू शकता.
मासे आहेत, मासे चावतान बाबा, माशा पक्केत माश्या.
तर मित्रांनो, घनगडची कोणी व्हिडिओ बघितली नसेल घनगड किल्ल्याची, तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि घनगडावर पण कचरा नव्हता, कुठे कुठे जास्त नव्हता, थोडा होता, पिशवी तुम्हाला दाखवली असेल, तिकडे पण कचरा नव्हता ना. या गडावर पण मला आम्हाला ना कचरा कुठे दिसला नाही. तर मस्तपैकी एकदम साफसुथरं ठेवलेलं आहे इथे. असं तुम्ही ठेवा, म्हणजे परिसरच नाही, म्हणजे गडच नाही, परिसरच नाही, आपला म्हणजे देश, भारत देश पूर्ण क्लीन राहील आणि एकदम स्वच्छतेने मस्त भारी स्वच्छता असली तर भारी दिसेल आणि रोगराई पण काहीच होणार नाही आणि नासधूस पण होणार नाही. तर असंच ठेवलं ना कायमचं तर भारी आहे. तर मस्त वाटलं, काही कचरा वगैरे नव्हता, आम्हाला तर काही कुठे दिसला नाही. वाव, एक नंबर, खतरनाक, त्याला बोलतात सह्याद्री, अशक्य सुंदर सह्याद्री. तर मित्रांनो, अशी आपली आहे सह्याद्री. प्लीज यांना सह्याद्रीला घाण नका करू. वा मित्रांनो वा, हे बघा कांड झाला कांड. त्या रेनकोटमध्ये ठेवलेला, खाली बसलो, फुटला. मग मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली? तर मित्रांनो जर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. तर मित्रांनो आता आपण निघालो आहोत, आम्ही गेलो होतो पंधरा वीस दिवस अगोदर तिकोना फोर्टवर. तर तिंको आता हा तुंग करून तुंग तर झाला आपला, आता तिकोना करायचा आहे. तर कसा वाटते सांगा. तर चला मित्रांनो बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. पुढची आपली व्हिडिओ असणार आहे तिकोना फोर्टची. बाय.